WOMEN आयपीएल 2025 royal challengers Bengaluru वुमनचे वेळापत्रक. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर वुमनचे WPL वुमनमधील वेळापत्रक आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, 14 फेब्रुवारीपासून वुमन्स आयपीएलला सुरुवात होणार आहे. 14 फेब्रुवारी ते 15 मार्च या दरम्यान वुमन्स आयपीएल होणार आहे. यामध्ये पाच संघाचा सहभाग असणार आहे. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे सामने केव्हा, कोठे खेळवले जाणार हे आपण पाहणार आहोत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने मागील वर्षी किताब जिंकला होता. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर जी पुरुषांची टीम आहे, त्या टीमला सपोर्ट करतात. ते जे चाहते आहेत ते रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर वुमन्स टीमला देखील सपोर्ट करतात. तर त्याचे वेळापत्रक आपण पाहूया. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा पहिला सामना 14 मार्च रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात जायंट्स या आयपीएलची सुरुवातच या सामन्याने होणार आहे. हा सामना वडोदरा या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. नंतर 17 फेब्रुवारीला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना खेळवला जाणार आहे. नंतर 21 फेब्रुवारीला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना खेळवला जाणार आहे. हा सामना बेंगलोरच्या मैदानावरती खेळवला जाईल. नंतर 27 फेब्रुवारीला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध गुजरात जायंट्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर 1 मार्च रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर 8 मार्चला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध UP warriors हा सामना लखनौच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर या साखळी फेरीतील सर्वात लास्टचा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. हाही सामना मुंबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. मित्रांनो, आपणास काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम यावर्षीही त्यांचा आयपीएलचा खिताब जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.